आता एक मोठी बातमी हिंगोलीतून. हिंगोलीमध्ये 30 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. रक्ताच्या थारोळ्यात या युवकाचा मृतदेह पडलेला आढळून आलेला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केलेला आहे. हत्या नेमका कोणत्या कारणावरून करण्यात आली या संदर्भातला खुलासा अद्याप होणं बाकी आहे. या सगळ्याचा तपास पोलीस सध्या करतायत. पण हिंगोलीत तरुणाचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह सापडलेला आहे. 30 वर्षीय तरुण आहे हा. या 30 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली आहे. आपण पाहतोय रक्ताच्या थारोळ्यात हा मृतदेह इथे सापडलेला आहे. या तरुणाची हत्या कोणी केली, तसंच या हत्येमागचं नेमकं काय कारण आहे, पूर्व वैमनस्यातनं ही हत्या झाली का, या सगळ्या संदर्भात आता पोलीस तपास करतात. आरोपीचा शोध पोलीस सध्या घेतात. आपण पाहतोय हिंगोलीत ही घटना घडलेली आहे. 30 वर्षाच्या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. निर्जन रस्त्यावर झाडाच्या बाजूला या तरुणाचा मृतदेह आढळून आला. श्रीधर वाळवंटे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. श्रीधर, हिंगोलीतली अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आणि रक्ताच्या थारोळ्यात या तरुणाचा मृतदेह सापडलेला आहे. काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
नक्कीच काल 4 वाजण्याच्या सुमारामध्ये वसमत शहरानजीक असलेल्या उघडी नदी परिसरामध्ये एक 30 वर्षीय युवकाचा मृतदेह सापडलाय आणि यामध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये हा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना कळतात. तात्काळ घटनास्थळी ग्रामीण पोलीस आणि शहर पोलीस या ठिकाणी दाखल झाले आणि त्या ठिकाणी पंचनामा देखील करण्यात आला. परंतु हा तरुणाचा मृत्यू झालाय, खून झालाय, परंतु कशाने झाला, काय कारण आहे त्याचा अद्याप शोध लागलेला नसून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला असून पुढील तपास जे आहे ते पोलीस करत आहेत.
धन्यवाद श्रीधर या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय हिंगोलीत तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे, याचा तपास पोलीस करतायत.